जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम, प्रेमपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, काही नावं अशी असतात, ती नावं कानावर पडली की तळपायाची आग मस्तकात जाते. त्यापैकीच एक नाव म्हणजे rahul gandhi आणि rahul gandhi याची congress. होय, कारण आता congress जी आहे ती इंदिरा congress उरलेली नाही, ती आता rahul gandhi congress झालेली आहे. तसं म्हणायला या सध्याच्या काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, ते आहेत मल्लिकार्जुन खरगे, पण ते रबर स्टॅम्प आहे. काँग्रेसमध्ये सगळं तेच घडतं जे rahul gandhi यांची इच्छा असते. मल्लिकार्जुन खरगे हे रबर स्टॅम्प आहेत, ते फक्त नावापुरते अध्यक्ष आहेत. ते हे तर कोणीही सांगू शकतं. अहो विचार करा मित्रांनो, पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी संसदेमध्ये एक बिल सादर केलं होतं आणि rahul gandhi यांनी त्या बिलाची कॉपी मीडियासमोर अशी टराटरा फाडून अशी फेकून दिली होती, म्हणे किंमत देत नाही याला मी. rahul gandhi तेव्हा मंत्री नव्हते, साधे खासदार होते. 2008चा प्रसंग आहे हा, पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या बाबतीतला. पंतप्रधान पदावरच्या माणसाबद्दल जर हा माणूस असा वागतो, मल्लिकार्जुन खरगे याच्यासाठी काय चीज आहे? तर सांगायचा मुद्दा असा आहे की आजचा जो महत्त्वाचा मुद्दा असा जो सांगायचा आहे तुम्हाला तो म्हणजे congress किती हलकट, नीच, घाणेरड्या वृत्तीची आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून जे खोटं पेरत आलेली आहे, जे भ्रमित करत आलेली आहे, फोडा आणि राज्य करा ही जी यांची नीती आहे, शिवाय एखाद्याला बदनाम करायचं, त्याच्या बाबतीमधले काही रूमर्स पसरवून टाकायचे आणि त्या माणसाचं जगणं हैराण करून टाकायचं, ही काँग्रेसची घाणेरडी जुनी सवय आहे. आणि याच घाणेरड्या जुन्या सवयीमुळे काँग्रेसने आजपर्यंत देशातल्या अनेक महापुरुषांना सुद्धा त्रास दिलेला आहे, अनेक मोठ्या लोकांना सुद्धा त्रास दिलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांना देखील त्रास झालेला आहे. अहो, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तर ठरवून वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडणुकीमध्ये हरवलेलं आहे, पराभूत केलेलं आहे. आणि हे सत्य कोणीही नाकारून दाखवावं. या गोष्टीच्या फॅक्ट्स आणि याचे एव्हिडन्स आजही पुस्तकांमध्ये आहे. गरज पडली तर त्याचे दाखले दणादण देता येऊ शकतात. congress आतापर्यंत फक्त आणि फक्त स्वार्थी, घाणेरडं आणि नीच राजकारण करत आलेली आहे आणि आजच्या घडीला या घाणेरड्या नीच राजकारणाचा उच्चतम पातळीवर हे पोहोचलेले आहेत. कसे?
आदिवाशांसाठी karnatak सरकारने जो निधी ठेवलेला होता तो यांनी लंपास करून टाकला, स्वतः मिळाला. karnatakमधल्याच 2000 शेतकऱ्यांच्या जमिनी वक्फ बोर्डाला देऊन टाकल्या, यांनीच दिलेल्या आहेत. हे नीच राजकारण नाहीये का? karnatakमध्ये सरकार स्थापन होण्या अगोदर म्हणजे निवडणुकीच्या वेळी प्रचारादरम्यान यांनी जे जे काही आश्वासनं तिथल्या भोळ्या भाबड्या जनतेला दिले होते त्यापैकी किती पूर्ण केले जरा बघा. karnatakची जनता त्राहिमाम झालेली आहे सध्या, कारण सत्ता आली की हे सगळं विसरून जाणार. हेच होते ते लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान खटाखट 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 8,000 रुपये सबको मिलेंगे, 8,000 रुपये सबको मिळून देणार कुठून होते तुम्ही? स्वतःच्या तिजोरीतून तुमचं हे देऊ शकत नव्हते तुम्ही, मग देणार कुठून होते? देणार नव्हतेच कधी. या सगळ्या भ्रामक कल्पना आहेत. नीच घाणेरडी पातळी ओलांडायची, काहीही करून सत्ता बळकवायची आणि या देशाला लुटत राहायचं, ओरबाडत राहायचं, एवढंच काँग्रेसचं घाणेरडं ध्येय धोरण आहे जे नेहरूंपासून चालत आलेलं आहे. राजीव गांधी तर स्वतः बोललेले होते ना, केंद्रातून जर 1 रुपया पाठवला तर सामान्य माणसापर्यंत फक्त 15 पैसे पोहोचतात म्हणून. अहो मग मधले 85 पैसे कुठं जातात याचा तपास राजीव गांधी यांनी घ्यायला नको होता का? नाही घेतला, कारण यांचं स्वतःचंच नाव बोफोर्समध्ये अडकलेलं होतं. असो, आज राजीव गांधींबद्दल नको बोलूया, आज rahul gandhiंची हलकट congress काय करत आहे त्यावर बोलूया. तर या rahul gandhiंच्या हलकट काँग्रेसने स्वतःचा नीचपणा पुन्हा एकदा सिद्ध केलेला आहे. हे लोक काय करतात माहिती आहे का? यांना जर काही मुद्दा भेटला नाही तर लगेच हे भाजपचं नाव पुढे घेतात की आम्हाला भाजपचा एक खासदार भेटला होता, आम्हाला भाजपचा एक आमदार भेटला होता आणि तो म्हणत होता की अरे आम्ही भाजपमध्ये दुःखी आहोत, आम्हाला भाजपमध्ये त्रास होतोय, अमकं होतंय, तमकं होतंय, हे होतंय, ते होतंय. कोण भेटलं तुम्हाला असं? rahul gandhi भाषण करत असताना अचानकच मधूनच सांगायला लागतात, RSS के मुझे एक कार्यकर्ता मिले. अरे तुला कशाला भेटायला जातील RSS चे कार्यकर्ता, तू कोण? कमान, काहीही मनाला येईल ते हा माणूस ठोकत असतो आणि याला असं वाटतं की सगळेच जण आपल्यावर विश्वास ठेवतायत. सगळेजण तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, तुम्ही मूर्ख आहात असंच सगळेजण म्हणतात. तुमचे चाटुकार जे आहेत ते तुम्हाला केवळ स्वतःच्या स्वार्थापोटी सध्या तुमच्या पालखीचे भोई बनलेले आहेत. जेव्हा त्यांचा तो स्वार्थ सुद्धा संपेल ना, तेव्हा बघा तुमची पालखी कशी बरोबर खाली उतरवली जाते. तर आता काँग्रेसने अजून एक नीचपणा केलेला आहे, तो म्हणजे अभिनेत्री preeti zinta हिच्या बाबतीमध्ये. यांनी काय केलं, karnatak congress सरकारने स्वतःच्या एक्स हँडलवर म्हणजे ट्विटरवर एक ट्विट केलं, त्यामध्ये एक स्क्रीनशॉट टाकला प्रीती झिंटाचा आणि त्याच्या बाजूला असं लिहिलं की ही bollywoodची अभिनेत्री ही जवळपास 35-40 करोड रुपयांनी कर्जबाजारी झाली, बँकरप्ट झाली आणि हिने भाजपकडे दया याचना केली आणि मग भाजपने हिचं 30-35 कोटी रुपयांचं कर्ज माफ करून टाकलं आणि आता हिचं सोशल मीडिया अकाउंट ही स्वतः चालवत नाही, तर ते सगळं भाजप हँडल करतंय. या अगोदर सुद्धा यांनी असा नीचपणा अनेकदा केलेला आहे, अदानींचं नाव घेऊन, अंबानींचं नाव घेऊन. आणि आता प्रीती झिंटाच्या बाबतीमध्ये सुद्धा हाच नालायकपणा ह्या लोकांनी केला. मात्र यांच्या या नालायकपणाला कंटाळून शेवटी प्रीती झिंटा स्वतः माध्यमांसमोर आली आणि तिने स्पष्ट सांगितलं की माझं सोशल मीडिया अकाउंट हे मीच स्वतः चालवते, ते चालवण्यासाठी मी कुठलीही कंपनी ठेवलेली नाही किंवा कुठलाही मॅनेजर ठेवलेला नाहीये, मी स्वतःच सगळं हँडल करते माझे सोशल मीडिया अकाउंट्स. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, माझ्यावर जे कर्ज आहे ते 35 कोटींचं अजिबातच नाही, तर ते 20 कोटींच्या आसपास आहे आणि ते अजूनही आहे तसंच आहे. मी त्याचे EMI भरतीये, मी व्याज फेडते त्याचं, ते माफ करण्यात आलेलं नाहीये. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जो आरोप आहे की भारतीय जनता पक्षाने हे माफ केलेलं आहे, तर काँग्रेसला लाज वाटली पाहिजे की कुठलाही पुरावा नसताना आपण एका महिलेबद्दल इतकं धादांत खोटं बोलत आहोत आणि तिची प्रतिमा मलिन करत आहोत. म्हणजे एका bollywoodच्या अभिनेत्रीने, प्रीती झिंटाने काँग्रेसची लाज काढलेली आहे. पण फरक काय पडणार? निर्लज्ज लोक आहेत हे, यांनी लाजा ऑलरेडी विकून खाल्लेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या बिनलाजांना कोणी काहीही बोललं तरी काहीच फरक पडणार नाही. मात्र यामधून एक गोष्ट सातत्याने समोर येते मित्रांनो, की काहीही करून षडयंत्र करायचं, आपले जे विरोधी पक्ष आहे त्यांना टार्गेट करायचं, त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांमध्ये भ्रम पसरवायचा, ही काँग्रेसची जुनी नीती आहे. आणि हा घाणेरडापणा congress आत्तापर्यंत करत आलेली आहे. अनेकदा यांचे असले घाणेरडे प्रकार उघड होत नाही, मात्र जेव्हा एखाद्याची सहनशक्ती संपते तेव्हा तो माणूस पेटून उठतो आणि मग यांच्यासारखे लोक तोंडावर आपटायला सुरुवात होते. आता सुद्धा हे तोंडावर आपटलेले आहे. karnatak congress सरकारने preeti zinta हिला घेऊन जे ट्विट केलेलं होतं ते ट्विट त्यांनी आता हटवून टाकलेलं आहे. याला म्हणतात थुंकून चाटणे. तुम्हाला कन्फर्म माहीत होतं ना की भारतीय जनता पक्ष तिचं सोशल मीडिया अकाउंट हँडल करतोय आणि भारतीय जनता पक्षाने तिचे पैसे माफ केले, तिचं कर्ज माफ केलंय, कन्फर्म होतं ना तुम्हाला, पुरावे होते ना तुमच्याकडे, मग कशाला ट्विट डिलीट केलं तुम्ही? याचा अर्थ असा आहे की तुम्ही दादांत खोटं बोलत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष preeti zinta या अभिनेत्रीचं 20 कोटी रुपये, चला 20 कोटी रुपये धरूया आपण, 20 कोटी रुपयांचं कर्ज कशासाठी फेडेल?
आणि भाजप कोण लावून गेला ते कर्ज माफ करणारा? अरे ज्या बँकांनी ते कर्ज दिलेलं आहे त्या बँकांच्या हातात आहे ना. आणि बँकासुद्धा सहजासहजी असं कर्ज राईट ऑफ करत नसतात. आणि राईट ऑफचा अर्थ सुद्धा वेगळा आहे. राईट ऑफ याचा अर्थ असा नाही की कर्ज तुमचं आम्ही मागणं सोडून दिले तुम्हाला, सध्या तुमची देण्याची लायकी नाही, पात्रता नाही असा त्याचा अर्थ आहे. मात्र दुसऱ्या पद्धतीने आम्ही हे वसूल करणार असा त्याचा एक अजून अर्थ असतो. कदाचित या इतक्या डिटेल गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत नाहीत ना, त्याच्यामुळे लोक भ्रमित लवकर होऊन जातात की बघा बघा अंबानींचं कर्ज माफ झालं, अदानीचं कर्ज माफ झालं. अरे कर्ज माफ नाही झालं राजांनो, ते आता दुसऱ्या पद्धतीने वसूल केलं जाणार आहे. मात्र हे कळण्या इतकी बुद्धी माणसाकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. rahul gandhi जे काही बरळतात त्यावर जर विश्वास ठेवायचा असेल तर मग धन्य आहे त्या बुद्धिवंतांची. आणि काय बोलणे मित्रांनो, सुज्ञास जास्त सांगणे न लागे. या व्हिडिओमधून congress कशी नीच हलकटपणा करते हे कदाचित तुमच्या आता पूर्णपणे लक्षात आलेलं असेलच. तेव्हा ह्या सगळ्या हलकटपणाबद्दल जर तुम्हाला दोन जोडे हाणायचे असतील काँग्रेसला तर आमचा कमेंट बॉक्स नेहमीच तुमचं स्वागत करतोय मित्रांनो. तेव्हा जोरदार जोडे हाणा, आम्ही वाट बघतोय. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवारासाठी आपण ज्या योजना आपल्या सदस्यांच्या आणि संघटकांच्या कुटुंबासाठी राबवत आहोत, ज्या ज्येष्ठांसाठी आहेत, ज्या रुग्णांसाठी आहेत, ज्या गुणवंतांसाठी आहेत, गरजवंतांसाठी आहेत, विद्यार्थ्यांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, सुशिक्षित बेरोजगारांसाठी आहेत आणि व्यावसायिकांसाठी सुद्धा आहेत, अशा अनेक योजना आपण घेऊन येत आहोत. राबवायला सुरुवात केलेली आहे. एक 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 गोष्ट तुमच्या पुढे येत राहील. मात्र हे सगळं राबवत असताना तुमचे आशीर्वाद आणि पाठिंबा आमच्यासोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच कळकळीची विनंती, केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. महाप्रपंचची मेंबरशिप घेणं आणि प्रपंच परिवाराचे सदस्य किंवा संघटक बनणं या दोन्हीही वेगळ्या गोष्टी आहेत. मात्र जे कोणी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलचे मेंबर्स आहेत ते ऑलरेडी आम्ही सदस्य किंवा संघटक म्हणून गृहीत धरलेले आहे, त्यामुळे वेगळे शुल्क आम्ही त्यांना आकारणार नाही आहोत. या व्यतिरिक्त सदस्य नोंदणीसाठी आणि संघटक नोंदणीसाठी आपण ऐच्छिक शुल्क आकारणार आहोत. यासाठी कुठलीही जबरदस्ती अजिबातच असणार नाहीये, हे आत्ताच क्लिअर करतोय. बाकीचे डिटेल्स एका सविस्तर व्हिडिओमधून तुमच्यासमोर येतीलच. सध्या असं समजा वाटले असतं की आपल्या प्रपंच परिवाराच्या या नव्या उपक्रमाची आणि नव्या प्रवासाची आपण आता सध्या प्रमोशनल एक छोटीशी जाहिरात करत आहोत. तेव्हा स्क्रोलमध्ये तुम्हाला जो प्रपंच परिवाराचा नंबर दिसतोय 8855099843, या नंबरवर आम्हाला संपर्क करा. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, कृपया कॉल करू नका.
इतके फोन उचलणे सध्या शक्य नाही आहे. आपली यंत्रणा वाढली की आपण ते सुद्धा करणार आहोत. पर्सनली प्रत्येकाचा कॉल आपण उचलणार आहोत. मात्र तो तास व्हॉट्सअपवर फक्त मेसेज करा, त्याचा रिप्लाय आम्ही तुम्हाला देऊ आणि आपल्या योजना आणि सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी याबद्दलची डिटेल माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तेव्हा 8855099843 या नंबरवर संपर्क करा. MAHA PRAPANCH, हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.